राम राम विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण शब्द तयार कसा झाला? आपण व्याकरण शिकतो, पण व्याकरण शब्द तयार कसा झाला बघा. या ठिकाणी आपण लिहितो व्याकरण. मग हे तयार कसं होतं लक्षात घ्या. वि अधिक आ अधिक कृ, म्हणजे या कृ धातूचा अर्थ आहे करण. काय अर्थ आहे? करण. आता या ठिकाणी घडतं काय लक्षात घ्या. या वी मधला जो ई आहे तो ई बाहेर येतो आणि त्याच्या पुढे येतो आ. आता ई आणि आ या दोघापासून तयार होतो या. आणि मग हे जे इथे राहिलेलं जे व आहे ते या यला येऊन भेटत आणि मग या ठिकाणी तयार होतो व्या. आणि मग या कृ धातूचा अर्थ काय आहे? करण. आणि मग तो येतो आणि या ठिकाणी बसतो आणि मग शब्द तयार होतो व्याकरण. वी अधिक आ अधिक कृ बरोबर काय? व्याकरण. मग इथे संधी कोणती? यणादेश स्वरसंधी.